नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक. रायगड लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी फॉर्म भरला. त्या दिवशी व्यासपीठावर अनेक दिग्गज नेते उपस्थित होते. तसंच कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे हे सुद्धा व्यासपीठावर प्रामुख्यानं आपल्याला दिसून येत आहेत. महेंद्र थोरवे आणि सुनील तटकरे या दोघांमध्ये संवाद होताना दिसून येत आहे. काही दिवसांपूर्वी सुनील तटकरे यांची गॅरंटी कोण घेणार असं विधान राजकीयदृष्ट्या कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं होतं. त्यानंतर कर्जत मतदारसंघात शिवसेना विरुद्ध राष्ट्रवादी असा जोरदार संघर्ष कर्जतच्या राजकारणात पाहायला मिळाला. त्यामुळे सुनील तटकरे आणि महेंद्र थोरवे यांच्यामध्ये संवाद होताना दिसून येत आहे. या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे मात्र कळायला सध्या कारण नाही. मात्र या चर्चेतून नेमकं राजकारण काय होणार हे आगामी काळामध्ये समजून येईल हे मात्र नक्की. आमदार महेंद्र थोरवे आणि सुनील तटकरे यांच्यामध्ये दिलजमाई झाल्याचं यावरून स्पष्ट होत आहे. आखीर दो दिल मिल ही गये. तटकरे आणि थोरवेंमधील दिलजमाई असंच म्हणायला काही हरकत नाही. VikasNama, कर्जत.